हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे मीना सावजी ब्लॉग. तर आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे कार्टून बघा आमचं कसं मस्त्या करत आहे. त्याला पाहिजे गुलाबजामुन खायला. तर रक्षाबंधनची आमची तयारी झालेली आहे, स्वयंपाक वगैरे सगळं झालं आणि आता आम्हाला बांधायची आहे राखी. तर राखीचं ताट पण इथं तयार झालं आणि हे बघा कसं मस्ती करते. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? हां, हे बघा, हे पाय, हे पाय, हे पाय. काय पाहिजे? गुलाबजामुन पाहिजे? गुलाबजाम पाहिजे तुला? याला पाहिजे गुलाबजामुन. हे गोड घासा, याला गुलाबजामुनच पाहिजे खायला. थांब देते, थांब देते ना. तनतन करते. गुलाबजाम पाहिजे.
तर इथे मी मस्त असं ताट सजवून घेतलेलं होतं राखी बांधायसाठी आणि राखी बांधण्यासाठी आला होता माझा छोटा भाऊ. तर मला दोन भाऊ आहेत, एक मोठा भाऊ आहे माझ्यापेक्षा आणि एक छोटा भाऊ आहे. तर इथे बसला होता मामाच्या बाजूला रतनसुद्धा बसला होता आणि त्याच्याच मुलीला मारत होता. तर ही मुलगी माझ्या छोट्या भावाची मुलगी आहे आणि रतन एवढा खोडकर आहे की तिचे केस ओढत होता, तिला मारत होता, खूप खोड्या करत होता. पण रक्षाबंधनचा सण असा आहे की खूप पवित्र मानला जातो, बहीण भावांचं नातं आहे. आणि माझा दरवर्षी माझा मोठा भाऊ किंवा छोटा भाऊ, दोन्ही भावांपैकी एक तरी भाऊ माझा येतो राखीला. एकही राखी अशी माझी खाली जात नाही आहे. आणि हे आपण आपल्या आईवडिलाचे संस्कार म्हणू शकतो, तसे आमच्या आईवडिलांनी आमच्यावर टाकलेले आहेत की आम्ही तिघही बहीण भाऊ खूप मिळून मिसळून राहतो. काही आमच्यामध्ये भेदभाव झाले छोटे मोठे तरी आम्ही ते तिथंच सोडून देतो आणि समोर चालतो, पण त्या गोष्टी पकडून ठेवत नाही. म्हणूनच आज आमचं नातं इथपर्यंत आहे, टिकून आहे आणि आम्ही तो शेवटपर्यंत टिकून ठेवण्याचा प्रयत्न करू. तर इथे त्याच्या मामीनं त्याला राखी बांधली होती, कारण ती मामाची मुलगी तर छोटी आहे, तर तिला काही राखी बांधता येत नव्हती. आणि मला दोन मुलं आहेत, मुलगी नसल्यामुळं मग ती मामाची मुलगी पण राखी बांधते. पहिलंच वर्ष होतं आहे त्यांचं, तर मग तिला बांधता येत नाही तर मामीने राखी बांधली इथे. आणि आर्यन पण गेला होता त्याच्या बहिणीकडे राखी बांधण्यासाठी, पण काय माहीत त्यांनी फोटो वगैरे आर्यनचा राखी बांधताना काढला नव्हता. होऊ शकते त्यांच्या मोबाईलमध्ये चार्जिंग वगैरे नसेल किंवा मोबाईल वगैरे बंद असतील किंवा घरी नसतील मोबाईल, तर आर्यनचा एकही फोटो त्यांनी काढला नव्हता. मग त्याच्या मामीसोबत राखी बांधतानाच मी ते क्लिप इथे ॲड केली. जर आर्यनचा फोटो असता तर तोसुद्धा मी इथे ॲड केला असता राखी बांधताना. तर असं झालं आमचं छोटंसं राखी सेलिब्रेशन.
साऊ इकडे बघ, साऊ, साऊ इकडे बघ, सावडी सावडी सावडी. तर हे बघा, इथं आमची रक्षाबंधनची राखी बांधून झालेली आहे आणि हे माझ्या भावाची मुलगी आहे, क्यूटसी परी आहे, छोटीशी परी आहे, हे आतूसारखीच दिसते हे माकड. तर हे आहे माझं क्यूटशी परी, छोट्या भावाची मुलगी. बघ कशी कल्ला करते. रतू, कोण आला आपल्या घरी?
बघ कशी हसते, बघ कशी हसते, बघ कशी हसते.
सावी.
साऊ.
राखी.
साऊ, कोणाच्या घरी आली तू? कोणाच्या घरी आली? कोणाकडे आली तू? ओचा, कोणाकडे आली साऊ? साऊ, कोणाच्या घरी आली? आतूच्या घरी आली? नाही. ये. भाता खायचा, भाता, भाता खायचा बाईला, भाता, भाता खायचा का?
विठ्ठल, विठ्ठल.
नाही.
विठ्ठल, विठ्ठल.
तर आमची राखी वगैरे बांधून झालेली आहे आणि आता आम्हाला करायचे आहे जेवण. रक्षाबंधन झालं आमचं, रक्षाबंधन, राखी वगैरे बांधली आहे, पोरांच्या मस्त्या वगैरे झाल्या आणि आता आम्ही करत आहे जेवण. जेवणामध्ये बनवलेलं आहे वांग्याची भाजी, गुलाबजाम, भात वगैरे, कढी वगैरे बनवलेलं आहे. तर आता आम्ही करत आहे जेवण. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि एक सबस्क्राईब करा. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणखी जर याच्यामध्ये काही शूट झालं तर ते सुद्धा ॲड करेन. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.